नमस्कार, तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीत फुलाप्रमाणे दिसणारं पायपुसणं बनवायला आज आपण शिकणार आहोत. ते देखील तुम्ही घरच्या घरी कसं बनवायचं आहे तेच आज आपण यामध्ये बघणार आहोत. तर तुम्ही नवीन देखील विणणार असाल तरी तुम्ही याला विणू शकता. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कुठेच व्हिडिओला स्किप करू नका. तर हे पायपुसणं तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे आणि हे तुम्ही उलनच्या ऐवजी साडीपासून देखील बनवू शकता. आणि हे तुम्ही ताटावरचं झाकण किंवा टेबल मॅट किंवा बस्कर असं देखील याचा वापर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे करू शकता. तर चला याला बनवायला सुरुवात करूया. पण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझं काम आवडलं असेल तर लाईक शेअर करायला पण विसरू नका. तर हे बघा, इथे घेतली मी पायपुसणं बनवण्याची 6 नंबरची स्टिक आणि आता हे मी डबल गाठ मारलेली होती माझ्या धाग्यामध्ये म्हणून मी तसाच वळवला आहे. पण 2 गाठ मारून सिंपल आपण इथे हे पायपुसण्याच्या धाग्याला जॉईन करायचं आहे. आणि हे बघा, सुरुवातीचे फासे आपण अशा प्रकारे टाकतो. हे बघा अशा प्रकारे, तर तसे आपल्याला सुरुवातीचे फासे इथे लावून घ्यायचे आहे. तर 20 फासे इथे आपल्याला लावायचे आहे. तर इथे 20 फासांचं पायपुसणं आहे. तर सुरुवातीला हिरव्या कलरचे इथे 20 फासे लावून घ्यायचे आहे, जे की तुम्ही बघू शकता अशा पद्धतीत 20 फासे इथे लावायचे आहे. यामध्ये अजून फासे समोर चालून ऍड होतात, त्यामुळे हे पायपुसणं थोडं मोठ्या आकाराचं दिसतं 20 फाशांपेक्षा. ते बघा अशा प्रकारे परत मी हिरव्या कलरच्या धाग्याला लाल कलरचा धागा डबल गाठ मारून इथे जॉईन केला आहे. आणि आता तुम्ही बघा की कसं याला विणायचं आहे ते. हे बघा, सुरुवातीला अशा पद्धतीत इथे आपण लाल कलरच्या अजून 4 फासे टाकणार आहे. हे बघा अशा पद्धतीत विणायचं आहे. स्टिकला मागच्या साईडनी घ्यायचं आहे आणि ह्या जो फासा आहे त्याला खालून म्हणजे मागच्या साईडनी सुईमध्ये घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीत. तर जसा हा एक फासा लावला आहे सेम तशाच पद्धतीत आता आपल्याला समोरच्या आणखीन फासे 3 लावून घ्यायचे आहे. तिथे 4 फासे आपल्याला लावायचे आहे. तर हे बघा अशा पद्धतीत आता हा दुसरा फासा देखील मी लावत आहे. हे बघा असं स्टिकला मागे घ्यायचं, खालच्या दिशेने मागच्या दिशेने आपल्याला या धाग्याला समोरच्या स्टिकमध्ये घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीत 4 फासे इथे आपण लाल कलरची लावून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीत खालून घेतलाय मी. आणि आता 4 फासे लावून झाल्याच्या नंतर याला आपण वरपासून खालपर्यंत विणत जाऊया. बघा हा शेवटचा फासा अशा पद्धतीत 4 फासे मी लाल कलरचे लावून घेतले. 20 हिरव्या कलरचे, 4 लाल कलरचे, म्हणजे 24 फासे ते झालेले आहे. तर हे बघा, आता हे 4 फासे जे लाल कलरचे आहे त्यांना जशाला तसं विणायचं आहे. ते बघा, अशा पद्धतीत आपण विणकाम करतो, जे की पायपुसण्याचं विणकाम असतं ते सर्व पायपुसणं आपण अशाच पद्धतीत विणतो. तर असाच आपण फासा टाकतो. हे बघा, अशा पद्धतीत आपण हे सर्व 4 फासे लावून घेतले आणि समोरचे 4 हिरव्या कलरचे फासे ते देखील लाल कलरच्या धाग्याने लावायचे आहे. म्हणजेच काय होऊ लागले, इथे 4 कलरचे हिरवे फासे कमी होत आहे आणि 4 कलरचे लाल फासे हे वाढत आहे इथे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जे काय कळीमध्ये जो बदल करणार आहे किंवा कळी दिसण्यासाठी जे काय फासांचे कलर बदलणार आहे ते सर्व कलर आपण जेव्हा आपण वरपासून खालपर्यंत विणत जाऊ त्यावेळेस बदलणार आहे. खालून वर विणत जाताना मात्र ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरने लावणार आहे. तर म्हणूनच मी काय केलंय, सुरुवातीचे 4 हिरव्या कलरचे फासे मी लाल कलरने विणलेत. म्हणजे किती, तर लाल कलरचे 8 फासे ह्या पहिल्या लाईनमध्ये आपल्याकडे आहे. आता हे सर्व हिरवे फासे जशाला तसे विणून घ्यायचे. आणि तुम्ही सुरुवातीला बघितलंच की हे पायपुसणं गोल आकाराचं आहे, त्यामुळे आपल्याला खालून 4 फासे बिना विणल्याचे सोडायचे आहे. ते बघा, 4 फासे ते मी बिना विणल्याचे सोडले, त्यांना विणलं नाही, तिथूनच धाग्याला दोन्ही स्टिक मधून पलटवलं, खालून वर विणत जाणार आहे. आता खालून वर विणत जाताना ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने आपल्याला इथे विणायचा आहे. ते बघा, हिरव्या कलरचा फासा आपण हिरव्या कलरच्या धाग्याने विणायचा आहे आणि त्यानंतर आपण लाल कलरचे फासे लाल कलरच्या धाग्याने विणणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीत हिरव्या कलरचे इथे मी विणले आहे फासे आणि हिरव्या कलरला असं मागे टाकायचं आणि लाल कलरच्या धाग्याला असं पुढे घ्यायचंय. बघा अशा पद्धतीत. आणि आता इथे हे लाल कलरचे फासे देखील लावायचे आहे लाल कलरच्या धाग्यानेच. बघा दिसलाय हे असे. आता आपण परत काय करायचं आहे, वरपासून खालपर्यंत विणत जायचं आहे. तर आता इथे सुरुवातीला एक फासा वाढवायचा आहे, म्हणजे स्टिकच्या मागून धाग्याला मी विणलाय, म्हणजे पलटून घेतलाय आणि समोरून देखील विणलंय. म्हणजे ते काय झालंय, आता एक फासा इथे आपला वाढलेला आहे. बाकीचे लाल कलरचे फासे लाल कलरच्या धाग्यानेच लावायचे आहे.
आणि परत 4 हिरवे फासे, हिरवे कलरचे जे फासे आहेत ते लाल कलरच्या धाग्याने लावायचे आपल्याला आहे. ते बघा अशा पद्धतीत आता समोरचे 4 हिरवे कलरचे फासे हे आपण लाल कलरच्या धाग्याने लावणार आहोत. आणि सुरुवातीला ह्या लाईन, ही आपली दुसरी लाईन चालू आहे. पहिल्या लाईनमध्ये आपण 4 लाल कलरचे फासे वाढवली, दुसऱ्या लाईनमध्ये आपण एकच लाल कलरचा फासा सुरुवातीला वाढवलेला आहे. आणि हे बघा हे मागचे आणि हे ह्या लाईनचे 4 फासे मी बिना विणल्याचे सोडले. प्रत्येक लाईनला आपल्याला खालून देखील 4 फासे सोडायचे आहे बिना विणल्याचे आणि मागच्या दिशेने ज्या कलरचा फासा आहे त्या कलरने विणत जायचं. आता ही तिसऱ्या लाईनमध्ये देखील मी एक फासा वाढवत आहे. हे बघा असा तिसऱ्या लाईनमध्ये पण मी एक फासा वाढवला. आता लाल कलरचे फासे लाल कलरच्या धाग्याने लावायचे, पण 4 शेवटचे परत आपण लाल कलरमध्ये विणणार आहोत. तर ही आपली तिसरी लाईन सुरू आहे. तर आतापर्यंत आपण 6 फासे वाढवलेले आहेत, म्हणजे सुरुवातीला 4 आणि नंतर या 2 लाईनचे 2 2 1 1 म्हणजेच 2. तर अशा पद्धतीत 6 फासे इथे आपले वाढलेले आहे. आणि परत मी 4 फासे बिना विणल्याचेच खालून सोडले आणि आता आपल्या लाईन स्टिकमध्ये फक्त लाल कलरचे फासे उरलेले आहे, हिरव्या कलरचे संपूर्ण फासे सुटलेले आहे. त्यामुळे आपण आता समोरच्या लाईन विणताना आता आपण फासा वाढवणार नाहीये, जशाला तसाच फक्त विणायचा आहे. आता सुरुवातीला जो आपण एक फासा वाढवतो तो आता त्याला आपल्याला वाढवायचं नाहीये. बस लाल कलरचा फासा लाल कलरच्या धाग्यानेच विणत खालपर्यंत यायचा आहे. खालून परत 4 फासे लाल कलरचे बिना विणल्याचे सोडायचे आणि तिथूनच धाग्याला आपण पलटायचं आहे. ते बघा 4 फासे बिना विणल्याचे परत मी सोडले आणि जशाल तसं वरती विणून घेतलं. बघा अशा पद्धतीत आता परत एक लाईन मी विणून घेते. तर परत एक 4 फासे आपल्याला खालून सोडायचे आहे. हे बघा, 4 फासे परत मी बिना विणल्याचेच खालून सोडले. परत इथूनच आता आपण वरच्या दिशेला विणणार आहोत अशा पद्धतीत. हे बघा दिसले आपण. आता हे बघा आपल्याकडे 6 फासे जे वाढलेले होते ते आहेत आणि इथपर्यंत आपले सर्व 20च्या 20 फासे इथे लावून झालेले आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण काय करायचंय तर वरपासून खाली, आता ही आपली अर्धी कळी विणून झालेली आहे. आता समोरच्या अर्धी कळी कशी विणायची ते बघणार आहोत. तर इथपर्यंत आपल्याला विणत यायचं आहे, म्हणजे हे 6 जशाला तसे विणायचे, 6 मध्ये खाली परत 4 ऍड करायचे, म्हणजे 10 फासे आपल्याला इथे आता पहिल्या लाईन मध्ये विणायचे आहे. तर 10 फासे मी इथे विणते.
लाल कलरचे फासे आहे त्यामुळे लाल कलरच्याच धाग्याने आपण विणणार आहे. आता ही कळीची दुसरी साईड आपण विणणार आहोत. पहिली साईड विणताना आपण काय केलं, खालून वर कळी विणत गेलोय. दुसरी साईड मात्र आपण वरपासून खालपर्यंत विणत येणार आहे. म्हणजे आपण खालून चार चार फासे जे सोडले आता तेच चार चार फासे आपण वरपासून खालपर्यंत विणून घेत आहोत. तर हे बघा अशा पद्धतीत मी इथे अजून एक लाईन विणून घेतली. हे बघा इथपर्यंत आली आणि परत इथूनच धाग्याला पलटवलं लाल कलरच्या आणि जशाल तशी वरती आली विणत. हे बघा आता लाल कलरचे फासे संपूर्ण विणून झाले. आता इथपर्यंत म्हणजे चार हिरवे फासे देखील यात ऍड होत आहे. त्यामुळे आता काय करायचंय, सुरुवातीला एक फासा कमी करायचा. म्हणजे काय, दोन फासे मी एक संगच उचलले आणि त्याला एकाच धाग्याने विणले. म्हणजे ते काय झालंय, एक फासा कमी झाला. तिकडे काय करत होतो आपण, एक फासा वाढवत होतो. इकडे आपण काय केलंय, एक फासा कमी केलाय. आता हे बघा सेम तिकडं जसं करत होतो ना त्याच्या विरुद्ध दिशेने इकडे करायचं, म्हणजे पूर्णतः अपोजिट इकडे आपल्याला करायचं. तिकडे वाढवला, इकडे कमी केलं. आता तिकडे ग्रीनवाले फासे कमी करत होतो, आता इथे काय करतोय, लालवाले फासे कमी करतोय. म्हणजेच शेवटचे लाल कलरचे चार फासे मी हिरव्या कलरमध्ये विणले आणि हे चार हिरवेवाले हिरव्याच कलरच्या धाग्याने विणले. खालून वर विणत जाताना मात्र ज्या कलरचा फासा आहे त्या कलरनी लावायचा आहे. इथूनच धाग्याला पलटायचं, ज्या कलरचा फासा आहे त्या कलरनी लावत वरपर्यंत विणून घ्यायचं आहे. हे बघा इथपर्यंत विणायचं आहे. तर आपण आता इथपर्यंत विणणार आहे, चार फासे अजून खाली. आता ह्या देखील सुरुवातीला परत इथे काय करायचंय, आपण परत एक फासा इथे सुरुवातीला कमी करायचा आहे. तिकडे आपण दोन दोन लाईनी एक एक करून वाढवला होता, तसंच इकडे आपण काय केलं, दोन लाईनीमध्ये एक एक करत फासा कमी केला आहे. आणि शेवटच्या लाईनमध्ये तिकडे कसं चारनी डायरेक्टच वाढवला होता लाल कलरचा, इकडे शेवटच्या लाईनमध्ये चार डायरेक्टच कमी करायचे आहेत आपल्याला, ते देखील मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघा चार लाल कलरचे फासे देखील मी हिरव्या कलरमध्ये बदलून घेतलेले आहे. इथे तुम्ही बघितलंच असेल. आता आपण हिरव्या कलरची सर्व फासे लावत खाली चाललोय आणि हे चार देखील लावून घ्यायचे आहे. तर आता खाली फक्त चार फासे उरतील जे की आपल्याला शेवटच्या लाईनमध्ये विणायचं आहे. तर हे बघा हे चार फासे उरलेले आहेत. इथूनच धाग्याला पलटायचं, ज्या कलरचा फासा आहे त्या कलरने विणत वरपर्यंत जायचं आहे. आता ही आपली शेवटची लाईन इथं विणणार आहोत आपण. तर त्या काय करायचं, तर हे चार जे फासे दिसत आहे लाल कलरचे ते आपल्याला घटवायचे आहे, कमी करायचे आहे. ते बघा दोन फासे उचलले आणि त्याला एकाच धाग्याने विणलं, विणलेला फासा परत समोरच्या स्टिकमध्ये टाकला, परत दोन फासे उचलले, परत त्याला एकाच धाग्याने विणलं, परत विणलेला समोरच्या स्टिकमध्ये टाकला, परत दोन फासे उचलले, त्याला एकने विणलं, परत समोरच्या स्टिकमध्ये हा जशाल तसा टाकायचा. आणि आता हिरव्या कलरच्या धाग्याने आपण विणायचा आहे. हा बघा आता हिरव्या कलरच्या धाग्याने विणायचा.
आणि आता शेवटपर्यंत आपल्याला संपूर्ण फासे आता इथे हिरव्या कलरच्या धाग्याने लावून घ्यायचे आहे. तर एंडपर्यंत, इथपर्यंत शेवटपर्यंत मी हिरव्या कलरचे फासे लावून घेतले. आणि हे बघा आपली कळी ही बनून तयार झालेली आहे. तर अशाच कळ्याला कळ्या जोडून आपलं हे पायपुसणं बनेल. हे बघा अशी ही कळी दिसेल. तर संपूर्ण कळी तुम्ही बघितलेली आहे इथे मी कशी विणली आहे. तर आता परत आपण खालपर्यंत वरपर्यंत हे सर्व हिरवे फासे विणत यायचं आहे. तर मी इथे सर्व फासे विणून घेते हे बघा इथपर्यंत. आणि आता सुरुवातीला जसे आपल्याकडे 20 फासे हिरव्या कलरची होती तसेच इथे 20 फासे हिरव्या कलरचे आहे. जसा लाल धागा आपण जॉईन केला होता इकडे आता मी पिवळा धागा जॉईन करते. म्हणजेच काय, तर समोरच्या कळीला इथे आपण सुरुवात करत आहोत. जशी लाल कलरची कळी आपण विणली आहे तशीच पिवळ्या कलरची विणायची, तसेच त्याच्यानंतर समोर परत लाल कलरची. फक्त तुम्ही काय करताय, कळीचे कलर बदलवताय धाग्यांचा, बाकी कळी विणायला तर सारखीच आहे. तर तुम्ही किती देखील धागे इथे वापरू शकता, म्हणजे 2 किंवा 2 पेक्षा जास्त देखील धागे तुम्ही इथं वापरू शकता. तर हे बघा सुरुवातीला जसे आपण 4 फासे लावून घेतलेले होते तशाच पद्धतीत इथे परत मी पिवळ्या कलरचे 4 फासे तुम्हाला लावून दाखवत आहे. हे बघा तर अशीच एक सुरुवात नवीन कळीची इथे तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा अशा पद्धतीत. आणि आता मी काय करते, संपूर्ण कळ्या इथे विणून घेते आणि तुम्हाला डायरेक्ट आता याचा शेवटच दाखवते. जसं आपण लाल कळी विणली आहे तशीच कळीला कळी जोडत जोडत आपण इथे जोपर्यंत पायपुसणं आपलं गोलाकारच तयार नाही होत तोपर्यंत आपण इथे कळ्या विणून घ्यायच्या आहे. वेगवेगळे कलर देखील तुम्ही वापरू शकता. तर मी इथे अशाच प्रकारे आता आणखी कळ्या विणून घेते. तर हे बघा अशा पद्धतीत मी भरपूर कळ्या इथे विणलेल्या आहे. आणि आता मी तुम्हाला इथे पायपुसण्याचा शेवट कसा करायचा आहे ते दाखवतीये. तर हे बघा शेवटचे 4 फासे खालून सुटलेले आहेत आणि आपण इथे हे बघा पिवळ्या कलरची कळी मी तुम्हाला आता शेवट कसा करायचा ते दाखवते. जसे आपण ते 4 फासे कळीमधले कमी करत होतो तशाच पद्धतीत इथं विणायचं आहे शेवटपर्यंत. ते बघा 2 फासा घेतला, त्याला एक बनवलं, विणलेला फासा समोरच्या स्टिकमध्ये टाकायचा, परत 2 फासे घ्यायचा, त्याला एक बनवायचा. तर अशाच पद्धतीत इथे आपण विणणार आहे. हे बघा आणि फक्त काय करायचं आहे माहिती का, हिरव्या कलरचा धागा आपण अशा प्रकारे वापरायचा आहे त्याच्यानंतर कळीला एंड करण्यासाठी. आणि शेवट हिरव्या कलरच्या फास्यांना देखील तुम्ही असंच विणायचं आहे. म्हणजे शेवटपर्यंत आपण आता याला असंच विणायचं आहे, जेणेकरून तुम्ही कितीही पायपुसणं वापरलं तरी त्याचं विणकाम हे निघणार नाही किंवा सुटणार नाही. त्यासाठी हे एंडिंग असतं. ते अशा प्रकारे आपण एंड करून घेतले, सर्व फासे इथे बंद करून घेतले, धाग्याला कट करून गाठ मारून घ्यायच्या आहेत सर्व धाग्यांना आणि सुई धाग्याच्या मदतीने आपल्याला इथे पक्का असं पायपुसणं शिवून घ्यायचं आणि आपलं पायपुसणं हे बनून तयार होईल. तुम्ही उलनच्या किंवा कोणत्याही धाग्याने इथे शिवू शकता. तर अशा पद्धतीत हे शिवून आपलं पायपुसणं अगदी तयार होईल.